मंडळी, आजवर भारतात अनेक स्कॅम झाले. काही स्कॅमर्स झोलझाल करून थेट भारत सोडून पळून सुद्धा गेले. पण यातून मात्र भारत सरकारने जराही धडा घेतलेला दिसत नाही. त्यामुळे ठराविक काळाने वेगवेगळ्या प्रकारचे स्कॅम आजही देशात घडत आहेत. आता दिल्लीतून सुद्धा एक मोठ्या स्कॅमची गोष्ट समोर आली आहे. ब्लूस्मार्ट या खाजगी प्रवासी वाहतूक सेवा पुरवणाऱ्या कंपनीकडून हा झोलझाल झाल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे या कंपनीत भारताच्या क्रिकेट टीमचा माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनी आणि फिल्म अभिनेत्री दीपिका पदुकोण यांनी सुद्धा जवळपास 200 कोटी रुपयांची गुंतवणूक केली होती असं सांगितलं जातंय. त्यामुळे आता या प्रकरणाची नॅशनल मीडियामध्ये चर्चा सुरू आहे. कधी काळी ओला, उबेर सारख्या खाजगी प्रवासी वाहतूक कंपनीला टक्कर देणारी कंपनी म्हणून ब्लूस्मार्ट कंपनीचा उदय झाला होता. पण कंपनीचे मालक Anmol सिंग जग्गी व Puneet Singh Jaggi यांनी कंपनीच्या फायद्यासाठी हा पैसा न वापरता स्वतःचे शौक पूर्ण करण्यासाठी वापरला आणि इथंच सगळा कारभार गणला. बघता बघता हे प्रकरण इतकं वाढलं की आता या कंपनीला सिक्युरिटीज मार्केटमध्ये या कंपनीला बंदी घातण्यात आलेली आहे. धोनी, दीपिकासह आणखीही काही बड्या लोकांचे पैसे या कंपनीत गुंतलेले असून सध्या ही प्रसिद्ध कंपनी बंद पडण्याच्या मार्गावर आहे. आता ह्यो चर्चेत असलेला ब्लूस्मार्ट कंपनीचा झोल नेमका काय आहे हो? कंपनीचे मालक Anmol सिंग जग्गी आणि Puneet Singh Jaggi यांनी कोणते रंगाशे उधळलेत म्हणून कंपनीवर ही वेळ आली? या स्कॅममध्ये किती कोटींचा घोटाळा झालेला आहे? किती गुंतलेला आहे पैसा यात? जनतेला याचा कसा तोटा सहन करावा लागू शकतो? मेहुल चोक्सी, विजय मल्ल्या, केतन पारेख किंवा नीरव मोदी यांच्या यादीत जाऊन बसण्यासाठी जग्गी बंधूंनी हे पाऊल उचललंय का? सरकार आता याची वाट लावणार की दुसऱ्यांना जशी आजवर सूट दिली तशी सूट देणार? सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, कॅब बुकिंग, प्रवासी वाहतूक म्हटलं की ओला, उबेर, रॅपिडो आणि आता ब्लाब्ला यासारख्या कंपन्यांचे नाव आपल्या डोळ्यासमोर येतात. पण दिल्ली, मुंबई सारख्या शहरात ब्लूस्मार्ट कंपनीचा चांगला बोलबाला होता. पण नुकतंच सरकारने या ब्लूस्मार्ट या कॅब वाहतूक कंपनीची सेवा बंद केली. त्याचं कारण म्हणजे या प्रकरणी सेबीची झालेली एंट्री. ब्लूस्मार्ट कंपनीच्या व्यवहारात काहीतरी मोठा फेरफार झाल्याची कुणकुण सेबीला लागली होती. बरं, पैशाचा घोळ थोडा थोडका नाही, तब्बल 262 कोटींचा. त्यामुळे सेबीचे डोळे थोडे मोठे झाले. सेबीची दृष्टी ब्लू स्मार्टवर पडली आणि सेबीचा कंपनीकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलला. खर्च दाखवला वेगळा आणि पैसा खर्च केला वेगळ्याच कारणासाठी. आता साहजिकच त्या व्यवहाराची टीप कंपनीशी संबंधित असलेल्या कोणीतरी दिली असणारच. असो, आपण त्यात पडायला नको. आपण जरा सुरुवातीपासून यावर नजर टाकूयात. ब्ल्यू स्मार्टची सुरुवात कशी झाली याबद्दल मिळालेल्या माहितीनुसार ब्ल्यू स्मार्टची ही मूळ कंपनी जेनोसेल ही आहे. या दोन्ही कंपन्या ज्यांनी उभ्या केल्या त्यांचं नाव Anmol सिंग जग्गी. त्यांनी देहरादूनच्या University of Petroleum and Energy स्टडीजमधून applied petroleum इंजिनिअरिंगमध्ये पदवी घेतली. जग्गीने काही काळ एका खाजगी कंपनीत नोकरी केली, पण नंतर त्याच्या मनात स्वतःचा स्टार्टअप सुरू करण्याचा विचार आला. पुढे त्याने नोकरी सोडली आणि त्याचा भाऊ Puneet Singh Jaggi सोबत मिळून त्याने जेन्सोल इंजिनिअरिंग लिमिटेडची स्थापना केली. कंपनीचा फोकस सोलर प्रोजेक्ट्स आणि व्हेकल लिजिंगवर होता. त्यानंतर 2019 साली या दोन्ही जग्गी भावांनी मिळून जेन्सोलच्या बॅनरखाली ब्लूस्मार्ट मोबिलिटीची सुरुवात केली. आता ज्यावेळी भारतात उबर आणि ओलाची क्रेज होती त्यावेळी ब्लूस्मार्ट सारख्या कंपनीची सुरुवात करणं हे खरोखर डेअरिंगचं काम होतं.
मंडळी, ब्लू स्मार्टची थीम इलेक्ट्रिक मोबिलिटीला प्रोत्साहन देणे ही होती. स्पष्टपणे सांगायचं झाल्यास कंपनीच्या ताफ्यात फक्त इलेक्ट्रिक गाड्याच होत्या. त्या कंपनीची सुरुवात गुरुग्राममध्ये म्हणजे गुरगावमध्ये केवळ 70 गाड्यांनिशी झाली होती, पण नंतर याची संख्या अनेक पटीने वाढली. 2023 साली कंपनीने पुण्यात इलेक्ट्रिक व्हेकलची फॅक्टरी लावली. फेब्रुवारी 2025 पर्यंत ब्लू स्मार्टचे मूल्यांकन सुमारे 3000 कोटी इतकं झालं होतं. ही मोठी अचिव्हमेंट होती. कंपनीला तोपर्यंत कधी फंडाची कमतरता भासली नव्हती. ब्लू स्मार्टला सुरुवातीलाच एंजल फंडिंगमधून $3 मिलियन बूस्ट मिळाला. हिरो मोटोकॉर्प, जिटो एंजल नेटवर्क, मायक्रोमॅक्स आणि पुढे महेंद्रसिंग धोनी, दीपिका पदुकोण यांनीही कंपनीत गुंतवणूक केली. काही काळानंतर कंपनीने टाटा मोटर्स आणि जिओ बीपी सोबत करार केला, ज्यामुळे फ्लीट आणि चार्जिंग स्टेशनच्या संख्येत वाढ झाली. ब्लू स्मार्टने भरभरून पैसा उभा केला. मे 2022 साली कंपनीने $25 मिलियन, मे 2023 मध्ये $42 मिलियन उभे केले आणि याच काळात ब्लू स्मार्टने अनेक शहरांमध्ये त्यांचा विस्तार केला. जानेवारी 2024 साली कंपनीने स्विस फर्मकडून 25 मिलियन आणखी मिळवले. जुलैमध्ये पुन्हा कंपनीला 200 कोटींचा फंड मिळाला आणि काही रिपोर्टनुसार तेव्हा ब्लू स्मार्टची प्रगती पाहून उबरने ब्लू स्मार्टला खरेदी करण्याची ऑफर दिली होती. सगळं सुरळीत सुरू होतं, पण अचानक ब्लू स्मार्टच्या व्यवहारात गडबड सुरू असल्याचं समोर आलं. सेबीने त्यांच्या अंतरिम आदेशात असं म्हटलंय की नवी दिल्ली, मुंबई आणि बंगळुरूमध्ये 8000हून अधिक टॅक्सी असलेली ब्लू स्मार्टची मूळ कंपनी ही Gensol engineering limited listed company आहे. पण तिचे मालक अनमोल सिंग जग्गी आणि पुनीत सिंग जग्गी यांनी तिला खाजगी कंपनीप्रमाणे चालवलंय. विवादाचं मूळ कारण जेन्सोलला IRDA आणि PFCने दिलेल्या कर्जाचा कथित गैरवापर आहे. कंपनीने त्यांच्याकडून तब्बल 977 कोटी रुपयांचं कर्ज घेतलं, ज्यापैकी 663.89 कोटी केवळ 6400 इलेक्ट्रॉनिक वाहने खरेदी करण्यासाठी होते. जेन्सोल वाहने खरेदी करून ब्लू स्मार्टला लीजवर देत होती. दरम्यान सेबीला दिलेल्या माहितीत जेन्सोल कंपनीने असं मान्य केले की फेब्रुवारीपर्यंत 567.73 कोटी देऊन केवळ 4704 EV गाड्या खरेदी केल्या, जे कर्ज घेताना केलेल्या कायद्यानुसार खूपच कमी होत्या. जेन्सोलला स्वतःच्या बाजूने 20% हिस्स्याची रक्कम द्यायची होती, ज्यामुळे खरेदीची एकूण रक्कम ही 829.86 कोटी झाली असती आणि या हिशेबाने 262.13 कोटी रुपयांचा हा घोटाळा आढळलाय. दरम्यान या घोटाळा झालेल्या पैशांचा जग्गी बंधूंनी नेमका वापर कुठे केला हा प्रश्न आहेच. तर मीडिया रिपोर्टनुसार सेबीने बँक खात्यांची तपासणी केली तेव्हा त्यांना असं आढळलं की अनेक वेळा गो ऑटोला EV खरेदीसाठी पाठवलेली रक्कम थेट जेन्सोल किंवा अनमोल आणि पुनीत यांच्याशी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे जोडलेल्या खात्यांमध्ये परत पाठवण्यात आलेली आहे. मालकांनी कंपनीच्या फंडाचा वापर त्यांच्या ऐशो आरामासाठी केला. यामध्ये गुरुग्राममधील DLF कॅमेलियाजमध्ये 43 कोटी रुपयांचा आलिशान फ्लॅट खरेदी करणे, अमेरिकेतून 26 लाखाची गोल्फ किट मागवणे, फिरणे, नातेवाईकांना पैसे पाठवणे, स्पा सेशन घेणे आणि मालकांना फायदा करून देणाऱ्या त्यांच्या दुसऱ्या युनिट्समध्ये गुंतवणूक करण्यासोबत लाखोंचे क्रेडिट कार्ड बिल भरणे इत्यादी गोष्टींचा यात समावेश होता.
त्याच्या व्यतिरिक्त 50 लाख रुपये अश्नीर ग्रोव्हरच्या स्टार्टअप थर्ड युनिकॉर्नमध्ये गुंतवण्यात आले. 6.20 कोटी अनमोलच्या आईच्या आणि 2.98 कोटी पत्नीच्या बँकमध्ये हे ट्रान्सफर करण्यात आले. जेन्सोलने असं म्हटलंय की कंपनी सेबीच्या निर्देशांचे पालन करेल आणि तपासात पूर्ण सहकार्य करेल. गुरुवारी तिच्या शेअर्समध्ये सुमारे 5% घट ही नोंदवण्यात आली आणि कंपनीचे शेअर्स एका वर्षात 90% घसरले आहेत. आता हे झालं मालकाच्या चंगळवादाचं. पण मंडळी, मीडिया रिपोर्टनुसार ब्लू स्मार्टसाठी सुमारे 10,000हून अधिक ड्रायव्हर काम करतात. सेबीच्या नोटिसीनंतर कंपनीनं तात्पुरतं आपलं कामकाज बंद केलंय. युजर्सना तर स्पष्ट सांगण्यात आलंय की जर कामकाज पुन्हा सुरू झालं नाही तर त्यांच्या वॉलेटमधील रक्कम सुद्धा परत केली जाईल. पण कंपनीसाठी काम करणाऱ्या ड्रायव्हरांसमोर रोजगाराचं संकट उभं राहिलंय. ड्रायव्हरांनी मागणी केली की त्यांची कमाई आणि कायद्यानुसार साप्ताहिक इन्सेंटिव्हचे 8,000 रुपये त्वरित परत केले जावेत. मात्र कंपनीने अद्याप यावर कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये, कारण सध्या ब्लूस्मार्ट आर्थिक संकटाचा सामना करत आहे. या कंपनीने इलेक्ट्रिक एनर्जीवर आधारित बिझनेस मॉडेल उभं केलं होतं आणि भविष्यामध्ये मोठा परतावा मिळेल या हिशोबाने धोनी, दीपिका पदुकोण आणि इतर बऱ्याच दिग्गजांनी कंपनीत मंडळी गुंतवणूक केली होती. पण आता या सर्वांचीच गुंतवणूक पूर्णपणे अडकली, किंबहुना ती नुकसानी सुद्धा आहे. सध्या जग्गी बंधूंच्या या व्यवहाराला विजय माल्याच्या स्कॅमचा गंध येतोय, त्यामुळे आता यात सुद्धा लोकांच्या कष्टाचे पैसे बुडीत जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता Anmol आणि Puneet Jaggi यात अडकणार की सही सलामत सुटणार याबद्दल मंडळी तुमचं मत काय, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सोबत आपले vishaych bhari YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.